नमस्कार मित्रांनो, ashish nikam व्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहोत सतेज कृषी प्रदर्शन कोल्हापूरमध्ये भरलेलं आहे, तिथे चाललेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सतेज कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. यामध्ये कोणते कोणते स्टॉल व कोणते कोणते नवीन नवीन शोध यंत्रणा आलेले आहेत ते आज आपण पाहायचे आहात. तर तुम्ही बघू शकत आहात की इथे पूर्ण पार्किंग फुल झालेलं आहे मित्रांनो, आणि प्रेक्षकांची आणि बघणाऱ्यांची पण भरपूर गर्दी झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो इथे की तर चौगुले सरकारांचा घोडा इथं दाखवण्याकरिता आणलेला आहे. त्याचं वय 4 वर्ष असून त्याची उंची मात्र फक्त 45 इंचच आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात की किती लहान हे घोडे आहेत. त्यांचं वय वर्ष 4 वर्ष असून देखील इथं लहान शेजारी मुलगा उभारलेला आहे, ते पण तुम्हाला दिसत असेल. तर असेच भरपूर काही बघण्यासारखं आहे, ते आपण पुढे जाऊन बघूया. तर पुढे आहे ज्युनियर नाना यांचा नावाचा घोडा आहे. तर तसेच जातीवंत कुत्रं मांजरे देखील इथं प्रदर्शनासाठी आणलेले आहेत. तुम्ही बघू शकत आहात इथं ठेवलेले आहेत छान असे हे. तसेच विविध प्रकारचे कोंबड्या आणि बदके देखील इथं आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकत आहात भरपूर इथं गर्दी झालेली आहे बघणाऱ्यांची. रंगीबेरंगी पक्ष्या व बदके हे सर्व काही इथं आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कोल्हापूरच्या सेंटर, कोल्हापूरच्या कळंबापासून जवळच असणाऱ्या तपोवन ग्राउंडवर हे सतेज कृषी प्रदर्शन भरलेलं आहे मित्रांनो. आणि गब्बर नावाचा घोडा जो नावाजलेला आहे तो देखील इथं आलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकत आहात की गब्बर किती मोठा आणि तंदुरुस्त आहे. आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला आम्ही तिथे गेलो तेव्हा एक इन्सिडेंट घडला, तो म्हणजे गब्बरची अचानक जी दोरी होती ती सुटली मित्रांनो. आणि गब्बर इकडे तिकडे थोडासा त्याच्या पिंजऱ्यामध्ये चालू लागला. त्यामुळे सर्वच तिथले जे बघायला लोक आलते ते अचानकच सर्वजण जमा झाले तिथं ते बघण्यासाठी. आणि कसं इथं काय काय झालं ते तुम्हाला दिसू शकत असेल की त्या ज्या वेळेला गब्बर सुटला गेला त्यावेळेला तिथे लगेच तर गब्बर सुटल्यानंतर त्याचे मालक येऊन त्याला बांधण्याचा प्रयत्न करत होते. आणि इथं बघणाऱ्यांची सर्व लोकांचं इथं गब्बरनं ध्यान आकर्षित केला होता आणि सर्वजण इथं बघण्यास बिझी झाले होते. तुम्ही बघत असाल इथे की ज्या प्रकारे त्याला सर्वजण पकडत होते, पण कोणाची धाडस होत नव्हती गब्बरच्या जवळ जाण्याची. याच्यावरून तुम्हाला समजू शकत असेल की तो गब्बर नावाचा घोडा किती म्हणजे जो त्याला पाळतोय तो देखील त्याच्या जवळ जायला घाबरत होता. याच्यावरून समजा हा घोडा किती खतरनाक असू शकतोय. आणि छान असं त्यानं दोरी टाकून त्याला पकडलेलं आहे. आणि जी बघणाऱ्यांची गर्दी झालेली, सर्व लोकांनी इकडचे तिकडचे स्टॉल सोडून सगळेजण गब्बर जवळ येऊनच थांबलेले गब्बरला बघण्यासाठी. तर मित्रांनो, गब्बर नावाचा हा घोडा फार नावाजलेला आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतभर त्याचं नाव आहे. भरपूर ठिकाणी तो ह्याच्यासाठी देखाव्यासाठी त्याला घेऊन जातात आणि जिथे जाईल तिथे त्याने नंबर देखील पटकवला आहे मित्रांनो. तर हा रावण नावाचा घोडा वय वर्ष 2 वर्ष आहे, 63 प्लस इंच उंची आहे त्याची, जात सिंधी, रंग संजाब असं त्याचं पूर्ण वर्णन आहे मित्रांनो. मालकाचे नाव प्रवीण ढेंगे आहे. तर रावण नावाचा हा घोडा दिसायला खूप आकर्षक आणि पूर्ण पांढरा कलरमध्ये आहे मित्रांनो. तुम्ही बघत आहात तिथे आलेल्या सर्व जे बघायला आलेले आहेत ते त्याच्यासोबत फोटो काढून घेत आहेत मित्रांनो.
आणि हे सतेज कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. हे कोल्हापूरकरांच्या तर गर्दी आहेच, पण आसपासचे जे खेडेगावातील लोक आहेत, करवीर तालुका असू दे, राधानगरी असू दे किंवा भुदरगड, आणि इथं मित्रांनो निप्पाणीवरून देखील लोक आलेले होते बघण्यासाठी. आमच्या भरपूर लोकांशी चर्चा देखील झाली यावेळेला. तर तुम्ही पुढे बघू शकत आहात की तो सर्जा नावाचा जो रेडा आहे तो गिर जातीचा आहे. तुम्ही बघित असशील किती मोठा आणि त्याचे तो आता बसलेला आहे, पण बसल्यावर देखील त्याचे डोकं आणि जर तुम्ही पाहिला असाल त्याचे पाय वगैरे तर भरपूर मोठा आहे. जर तुम्ही त्याच्या जवळ गेला असाल तर तुम्ही स्वतःलाच तुम्ही लहान समजाल, इतका मोठा आहे. नक्की बघायला जावा. आणि हा बघा रेडा एकदम पैलवान असा आहे. त्याचं नाव शंकर आहे, रेड्याचे नाव शंकर आहे. आणि रेडा हा निपाणीमधून आलेला आहे मित्रांनो. एकदम तंदुरुस्त असा रेडा आहे. आता सध्या दुपारची वेळ असल्यामुळे ते विश्रांती घेत आहेत. तर या छानशा गायी पण इथं आलेल्या आहेत. चंदा कीर्ती नाव आहे त्यांचं, तुम्ही बघू शकत आहात. त्यांची मोठी मोठी शिंगे ही सर्वच बघायला येणाऱ्या लोकांचं लक्ष आकर्षित करत होते मित्रांनो. तुम्ही बघू शकत आहात इथे देखील रेडा आहे, तसेच हा घोडा, हे सर्व काही इथं जे बघत आहात तुम्ही हे आणि सर्व लोकांचं इथं मन आकर्षित करून फोटो काढून घेत होते. तर त्याचबरोबर सर्व प्रकारचे इथं स्टॉल देखील आलेले आहेत. तुमचे आईस्क्रीम असू देत किंवा तुमचे स्प्रिंग रोल, भेळ, मंचुरियन, तुमचं चिकन 65 असू दे, चायनीज कॉर्नर असू दे मित्रांनो, किंवा भेळ असू दे, वडापाव असू दे, काही सर्व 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 स्टॉल इथे आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही इथं आस्वाद देखील घेऊ शकता. आणि इथं तुम्ही बघू शकत आहात जे खाऊचं पानमध्ये भरपूर अशा डिझाईन केलेल्या आहेत, छान अशा डिझाईन दिसत आहेत तुम्हाला मित्रांनो. आणि भरपूर यामध्ये खाऊच्या पानाच्या व्हरायटी आहेत ज्या आपण ऐकल्या देखील नसशीला, अशा इथं पानचा स्टॉल लागलेला आहे मित्रांनो. तर हॅपी रोल असू देत किंवा असे बरेच स्टॉल लागलेले आहेत खायचे, तुम्ही बघत आहात मित्रांनो. इथे फिश फ्राय आहे, तर चिकन बिर्याणी आहे, मटका बिर्याणी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी वगैरे आलेल्या आहेत. म्हणजे तुमचं एकदम जिथे जर जेव्हा जाल तेव्हा एकदम तृप्त होईल असं असं काही आहे, तुमच्या तोंडाला पाणी सुटणार मित्रांनो. तर चहा आहे, कच्ची दाबेली आहे मित्रांनो, सर्व काही इथं आहे, ज्यूस आहे, त्यानंतर फळं आहेत. तुम्हाला इथं गेल्यानंतर काहीच मिळणार नाही असं होणार नाही. तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण जे खातो, जे वस्तू वापरतो, इथं सर्व काही विकायला आलेले आहेत मित्रांनो. पावभाजी असू दे, थालीपीठ असू दे, स्प्रिंग पोटॅटो असू दे किंवा दावणगिरी लोणी डोसा असू दे, हे सर्व काही इथं मित्रांनो तुम्हाला खायला मिळणार आणि टेस्टी असं मिळणार की कसलंही मिळणार नाही. कारण इथं स्टॉलला येणारे एकदम चविष्टवालेच येतात, कोणी पण असं येत नाही की बाबा ज्याची चव नाही आणि तिथं इथं येऊन स्टॉल लावत नाही. कारण ज्याला गॅरंटी आहे स्वतःवर तोच इथं स्टॉल घेतो. नागपूर पापड हे एक प्रसिद्ध आहे, ते पण इथं स्टॉल लागलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात दाबेली वगैरे हे सर्व काही इथं लागलेलं आहे. स्वीट कॉर्नर पण स्वीट कॉर्नरचा पण स्टॉल आहे मित्रांनो. तर जसं की तुम्ही बघत आहात इथून आपल्याला शेतीचा विभाग चालू होत आहे. तर वेगवेगळ्या शेती पद्धती कशा केल्या जाव्या, त्यासाठी कोणती रोपं वापरावी, त्यांचे कशी पद्धती करावी, हे सर्व काही कोणत्या शासनाच्या योजनेअंतर्गत आपण शेती करू शकतो, कुठली योजना घेऊ शकतो, कसा पाण्याचा पुरवठा वापर करू शकतो, यामध्ये सर्व काही दाखवून दिलेलं आहे. आणि तुम्हाला ज्याप्रमाणे इथं तुम्हाला आधुनिक शेती याबद्दल भरपूर तुम्हाला माहिती दिली जाते, कसे वृक्षारोपण, कसे रोपे करून कसं त्यांना कोणतं औषध कोणत्या वेळेला मारायचं याबद्दल संपूर्ण ज्ञान दिलं जातं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात की इथं वेगवेगळ्या भजे, फळा, टरबूज असू दे किंवा वांगी यांची जी शेती फळ किती मोठं घेतलेलं आहे आणि त्याचे बी बियाणे देखील मिळाले आहेत. इथं आम्ही लस्सी, गोकुळ लस्सी देखील पिली मित्रांनो. तुम्ही बघू शकता हा मीच आहे जो लस्सी पित आहे तो. अगदी 15 रुपयाला इथं लस्सीचं पाऊच कमीत कमी रेटमध्ये आम्हाला मिळालं. आणि भरपूर असे पुढे स्टॉल पण आहेत मित्रांनो, भरपूर आम्हाला कव्हर करता आलं नाही वेळेमुळे. आणि तर इथं भरपूर गर्दी होती मित्रांनो. तर आतल्या साईडला पण भरपूर गर्दी आहे आणि भरपूर फूड स्टॉल्स आहेत, भरपूर लोकांनी इथं गर्दी केली होती. आणि तुम्ही बघू शकत आहात की जे गोकुळचे विविध प्रोडक्ट्स आहेत, पशुखाद्य असू दे, लस्सी असू दे किंवा आणि कोणते देखील सर्व काही आलेले आहेत. तुमचे कंबरदुखी जे औषध असू दे किंवा आयुर्वेदिक औषधे देखील इथे आले आहे, मुतखडा असू दे, तुमचा स्पाइन मसाज जो तुमचा कमरेचा मणका असतो त्याचा मसाज करण्यासाठी जे एक नवीन यंत्र आलेलं आहे ते देखील इथं आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात की इथं हातावर त्या मशीनद्वारेच मसाज करून घेतले जात आहेत आणि त्याची ट्रायल पण फ्रीमध्ये देतात मित्रांनो. तुम्ही जाऊन ही ट्रायल घेऊ शकता मित्रांनो, कोणतंच तुम्हाला फी वगैरे घेतली जात नाही, तुम्हाला नाही म्हटलं नाही जात. तर असं सर्व काय आलेलं आहे. तसेच इथं सोलर देखील आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात इथे. तर सांगायचा मुद्दा एवढाच की तुम्ही व्हिजिट द्या, बघून घ्या, नवीन काही गोष्टी बघायला मिळतील आपल्याला, पण बघून घ्या. हा देखील नवीन नवीन मसाले असू देत किंवा स्पाइन मसाज, इथं पण देखील हे खुर्चीवर स्पाइन मसाज ठेवायचं एक यंत्र आहे, खुर्चीवर ठेवायचं आणि आपण टेकून बसायचं, असं सर्वजण इथं ट्रायल घेत आहे, तुम्ही बघू शकत आहात. तर हे सर्व काही आलेले आहेत. तुम्ही कारमध्ये असू दे किंवा घरात खुर्चीवर बसल्या ठिकाणी हे स्पाइन मसाज वापरू शकता, त्यांनी डेमो देत आहेत. तर इथं न्यू पेरणा ब्युटी प्रोडक्ट म्हणून आहेत मित्रांनो. तर इथं पण भरपूर अशा लेडीज या ब्युटी प्रोडक्ट खरेदी केल्या आमच्या समोरच मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात. आणि इथं जे नॅचरल पासून आपलं हनी वगैरे हे सगळं इथं मिळतंय. म्हणजे नॅचरल म्हणजे एकदम जे आपण म्हणतो सेंद्रिय, तसं सेंद्रिय पासून तुम्हाला सर्व काही प्युअर गॅरंटेड इथं मिळणार. आटाचक्की, तसेच इथं आटाचक्की देखील विकायला आलेले आहे मित्रांनो. म्हणजे यंत्र, आपण खाण्याचे स्टॉल बघितले, आपण प्रसिद्ध असे घोडे बघितले, इथं रेडे बघितले, त्यानंतर आता खाऊचे स्टॉल बघितले, त्यानंतर तुमचं मसाज असू दे, त्यानंतर आता आपण बघतो यंत्र आलेले आहे तिथे, तुमचं आटाचक्की असू दे किंवा तुमचं ते आपली कापूसची जी वात असते ती बनवायचं देखील मशीन इथं आलेलं आहे मित्रांनो विकायला. तर भरपूर असे नवीन प्रोडक्ट आलेले आहेत आणि सर्वच लोक याचा आनंद घेत आहेत कोल्हापूरकर. तर तुम्ही नक्की जावा. आणि गोविंदवाल्यांचा स्टॉल लागलेला आहे, जे गोविंदचे प्रोडक्ट आपल्याला बेकरीमध्ये मिळतात, त्यांचे इथं लस्सी वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पण आहेत. हे धार काढण्याचं मशीन देखील इथं आलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला इथं डेमो घेऊन दाखवतात. तर तुम्ही बघू शकत आहात मित्रांनो की सर्व आधुनिक यंत्र इथं विकायला आले आहेत आणि कोणत्या योजनेअंतर्गत तुम्ही घेऊ शकता याची देखील त्यांनी माहिती देतात मित्रांनो. आणि इथे आपल्याला नांगरणी कोपळणीसाठी जे यंत्र लागते ते देखील इकडे आलेले आहे. या ॲग्रो मशीन्स यांनी आणलेले आहे. प्रत्यक्षासाठी डेमो नोंदवा म्हणून तिथं तुमचं नाव तुम्ही देऊ शकता, त्यांनी डेमो वगैरे देणार तुम्हाला. इथं सोलर आलेला आहे मित्रांनो, ओंकार बंब आलेला आहे. तर तुम्ही बघू शकत आहात नवीन वर्षाचं कॅलेंडर वगैरे सर्व काही इथं आपल्याला बघायसाठी आलेलं आहे. फक्त मित्रांनो आपण वेळ काढून आपल्याला तिथपर्यंत जायला लागणार, एवढंच आपल्याला करायचं आहे. बाकीचं सगळं तिथं गेल्यावर ऑटोमॅटिक होते. आणि भरपूर असं व्हरायटी आलेले आहेत. औषधं असू दे, तुमच्या घरात हुंदरी पाली काय पण झालेले आहे, आसपास साप, त्यांचे पण औषध आलेले आहेत. आम्ही किंमत विचारली, 200 रुपये सांगितले मित्रांनो, म्हणजे एकदम कमी किमतीपासून. इथं बंटी पाटील आणि ऋतुराज पाटील यांचं काल भाषण झालं, त्यांचा हा स्टेज आहे. इथं तुम्ही बघू शकत आहात भरपूर मोठा स्टेज भव्य असं केलेलं आहे आणि छान असं खुर्ची मांडणी वगैरे आहे इथे.
आणि इथं बघू शकत आहात यंत्रे आलेले आहेत, जे आपण नांगरणी म्हणतो किंवा कोपळणी, हे सगळे इथं यंत्र वगैरे आलेले आहेत. आणि कमी दरात आणि तुम्ही योजनेअंतर्गत बँकेची सेवा पण इथं उपलब्ध आहे त्यांच्याद्वारे. तुम्ही बघू शकत आहात कडबाकुट्टीचं मशीन देखील आहे इकडे विकायला. तसेच हे एक औषध देखील आहे की तुम्ही अॅग्रोमध्ये जाऊन कोणतं औषध कधी वापरायचं ह्याचं पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. माहिती घ्यायची तिथं फक्त जाऊन. तर भरपूर इथं चांगला प्रतिसाद मिळाला आहे या लोकांना, असं त्यांचं पण म्हणणं आहे. कोल्हापूरकरांनी भरपूर साथ म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. आवर्जून सगळी चौकशी करतात. हे चितळेंचे प्रोडक्ट तुम्ही बघत आहात मित्रांनो. चितळेचे प्रोडक्ट असू दे किंवा बाकी सर्व काही इथं आलेलं आहे मित्रांनो. तर बघायचं आहे आपल्याला की आणि काय काय आहे. तर तुम्हाला जर जे आधुनिक पद्धतीचे पाने वगैरे जर पाहिजे असतील, जे स्लिप होणार नाहीत, खराब होणार नाहीत, असे इथं पानं आलेले आहेत मित्रांनो, जे अजिबात स्लिप होणार नाही, लवकर खराब पण होणार नाहीत असे आहेत. तर आम्ही याची चौकशी पण केली. तसेच हे कोंबडींचे आहे. कोंबडींचे बघितलं आपण. कुक्कुटपालन कसं करायचं यासाठी लागणारे साहित्य पासून लहान पिल्ल्यांच्या पर्यंत त्यांचं खाणं, त्यांचे जे साहित्य आहे, हे सर्व काही एकाच ठिकाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण त्यांनी इथं स्टॉल मांडलेला आहे मित्रांनो. तुम्ही कसं करू शकता, घरामध्ये देखील कसं करू शकता याचं सर्व त्यांनी माहिती देतात. आटाचक्की असू दे किंवा आणि सर्व काही यंत्र इथं आलेले आहे. बळीराजा वॉटर प्युरिफायर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकत आहात मित्रांनो. एकदम कमी जागेत असे वॉटर प्युरिफायर बसणारे आलेले आहेत. तसेच इथं लोक बघणाऱ्यांची गर्दी तुम्ही बघू शकत आहात. तसेच फर्निचर्स आलेले आहेत, एकदम कमी दरात आलेले आहेत मित्रांनो. आणि लोक याचा आनंद देखील घेत आहेत आणि भरपूर ऑफर्स पण आहेत मित्रांनो. या फर्निचरवर दिवाण फ्री किंवा तुमचा टेबल फ्री असं इथं भरपूर ऑफर्स लावलेले आहेत. तुम्ही बघू शकत आहात. इथं प्रत्येक तुमच्या एका सोफा सेटच्या मागं असं लावलेलं आहे की तुम्ही हे जर सोफा सेट घेतला असाल तर त्यावर तुम्हाला शोकेस फ्री किंवा तुम्हाला दिवाण फ्री असं लावलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही भेट द्या. आधुनिक पद्धतीचं असं हे प्रदर्शन भरलेलं आहे आणि खूप काही बघण्यासारखं आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या, तुम्हाला देखील भरपूर आनंद वाटेल की आज आपण काहीतरी वेगळं पाहिलं, जे आपण आजपर्यंत कधीच न पाहिलेल्या वस्तू इथं भरपूर आलेल्या आहेत. तुमच्या खाण्यापिण्यापासून ते नवीन नवीन यंत्रसामग्री असू देत किंवा नवीन नवीन जे आपल्या भारत देशात असू दे किंवा देशाच्या बाहेर ज्या ज्या आजपर्यंत रेडा असू दे, घोडा असू दे किंवा पशुप्राणी असू देत, ज्यांनी त्यांनी नाव मिळवलं आहे, त्यांचं एक नाव गाजलेलं आहे. असं इथं सर्व काही आलेलं आहे. इथं तुमच्या जिमसाठी लागणारे साहित्य जे आहे तुम्ही बघू शकत आहात, ते देखील इथं आलेलं आहे. म्हणजे तुम्ही स्वतः घरात जिम करू शकता. इथं त्यांचा डेमो पण देत आहेत, कसं वापरायचं, काय करायचं, किती रेट, किती डिस्काउंट, ऑफर प्राइस वगैरे सर्व काही ऑफर चालू आहेत मित्रांनो. तर नक्कीच बघून घ्या, खूप काही बघण्यासारखं आहे. तुम्हाला एक दिवस अखंड काढून जावं लागणार जरासं. शक्यतो माझं म्हणणं आहे की तुम्ही जेवून खाऊन 11-12 वाजता, 12 वाजता जावा, म्हणजे घरात यायला 5-6 तरी वाजणार. कारण तुम्हाला तिथे 4 ते 5 तास मित्रांनो पुरणार नाही आहेत. कारण घरात सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण जेवढ्या वस्तू बघतो त्या सर्व काही विकायला आहेतच, पण त्या सोडून पण भरपूर अशा वस्तू आहेत ज्या आपण कधीच आजपर्यंत वापरल्या नसतील आणि आधुनिक अशा वस्तू आलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत आहात इथे ती शेतीसाठी लागणारे असू दे किंवा घरात लागणारे आपले साहित्य असू दे किंवा घरात खायासाठी लागणारे लोणचे, पापड, वेगवेगळे लोणच्याचा स्टॉल पण इथं पुढे आलेला आहे. पुढे बघणार आहोत आपण ते. आणि इथं LED टीव्हीची एक ऑफर पण आलेली आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच तुम्हाला. पण सांगायचा मुद्दा एवढाच मित्रांनो की हे सर्व काही जे आलेलं आहे ते आपल्याला एकाच ठिकाणी एकदम बघायला असं शक्यतो मिळत नाही मित्रांनो. तर हे कधीतरीच असं घडतंय मित्रांनो. आणि दूध वाढसाठी काय करावं, कोणतं औषध, कोणतं खाद्य घालावं यासाठी देखील इथं स्टॉल आलेला आहे. भरपूर आपले शेतकरी आहेत त्यांसाठी हे फायदे आहे. रोहन ॲग्रोटेक शेतकऱ्यांसाठी भरपूर असे औषध आणलेले आहेत जे लगेच शेतीतून तुम्हाला उत्पन्न कसं फास्ट देईल आणि तशीच चव पण राहील, ह्यात काय बदल होणार नाही असे त्यांनी डेमो देखील आहेत. आणि त्यांच्याकडे जेवढे सक्सेस झालेले लोक आहेत त्यांचं पण तुमच्या इथं त्यांचं सर्व काही तुम्हाला डेमो दाखवणार. आणि इथं एक तुम्ही बघू शकत आहात मित्रांनो की जर तुमचा एखादा प्लास्टिकचा पीप असेल, प्लास्टिकची बारडी असेल, त्याला जर लिकेज झालं तर ते लिकेज थांबवण्याकरता एक स्टिक्स आलेला आहे, त्यांनी डेमो करून दाखवलेला आहे आपल्यासमोर. आताच तुम्ही बघितला असाल. काही करू शकता तुम्ही, हँगर देखील चिटकू शकता. त्यांनी इथं एकदम म्हणजे एक एक किलोचे दगड देखील चिटकून उचललेले आहेत त्या हुकनं. तुम्ही बघू शकता याच्यात किती पॉवर असेल मित्रांनो. तर याच्यावरूनच विचार करा, म्हणजे हे जे बघण्यासाठी मिळत नाही आणि जे पाहिजे असते ते आपल्याला शक्यतो लवकर मिळत नाही, अशा वस्तू आपल्याला एकाच ठिकाणी आता बघायला मिळणार आहेत मित्रांनो. नक्की बघा तुम्ही. तर सांगायचा मुद्दा एवढाच की हे जे सर्व काही तुम्ही बघत आहात हे शक्यतो आपल्याला एकाच ठिकाणी मिळत नाही मित्रांनो. आणि जरी आपण बाहेर आणायला गेलो तर लवकर सापडत नाही आणि सापडलं तर त्याचे दर भरपूर असतात. इथं भरपूर असे डिस्काउंट रेटमध्ये भरपूर असे आयटम्स आहेत जे तुम्हाला मित्रांनो कोल्हापुरात खूप शोधून सापडते, ते आपल्याला एकाच छताखाली मिळणार आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकत आहात की आटा चक्की असू दे किंवा वॉटर हीटर असू दे, हे सर्व काही इथं तुम्हाला विकायला आलेले आहेत आणि भरपूर लोक खरेदी पण करून घेत आहेत आणि त्याचे डेमो पण बघत आहेत. तुम्ही बघू शकता पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या आहेत डेमो दाखवण्यासाठी. तर सांगायचं एवढाच मित्रांनो की तुम्ही नक्की भेट द्या आणि नक्की आम्हाला करून तिथं जाऊन कोल्हापूर हे आपलं चॅनल आहे आणि फक्त आपल्या महाराष्ट्राबरोबर कोल्हापुरातल्या बातम्या जरा जास्त असतात, कारण भावा हे आपलं कोल्हापूर आहे हे सर्वांनाच माहित आहे. तर तुम्ही बघू शकत आहात की इथं घोडावत ग्रुप यांनी पण देखील प्रोडक्ट्स आहेत ते पण केले आहेत, तेल असू दे किंवा सोयाबीन, मीठ, तेल सगळं त्यांचे प्रोडक्ट्स ते आणलेले आहेत. इथं जे ठिबक सिंचनसाठी जे तुम्हाला लागते ते देखील इथं आणलेलं आहे. ते कसं करावं, काय त्याची प्रोसेस आहे, सगळी तुम्हाला माहिती दिली जाणार मित्रांनो. तर शेतीसाठी आणि आपल्या दैनंदिन जीवनासाठी जे काही लागतंय आपल्याला ते सर्व काही इथं मित्रांनो आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली आपल्याला बघायला मिळणार आहे, ही मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण इथं जे काही आहे ते आपल्याला शोधून मिळत नाही मित्रांनो, ते आपल्याला एकाच आता छताखाली मिळणार आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि भरपूर लोकांनी इथं गर्दी केली होती मित्रांनो. आता आम्ही आउटसाईडला आलेलो असेल, तुम्हाला वाटत असेल की इथं गर्दी नाही, पण भरपूर गर्दी होती. आम्ही त्यांना ओव्हरटॅक मारून पुढे पुढे येऊन हा व्हिडिओ बनवत होतो मित्रांनो, कारण आम्हाला पण पुढे जरा जायची गडबड होती आज. अनेकदा आम्ही इथे नक्कीच व्हिजिट करणार आहे आणि आम्ही डीपमध्ये ह्याचा व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. प्रत्येक स्टॉलचा आम्ही डीपमध्ये व्हिडिओ करणार आहे आणि कोणाकोणाला वाटते की प्रत्येक स्टॉलचा डीपमध्ये व्हिडिओ करावा तर त्यांनी नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही नक्कीच तिथं जाऊन डीपमध्ये एक व्हिडिओ बनवून आणतो मित्रांनो. आणि आता आम्ही गडबडीत असल्यामुळे थोडं लवकर बाहेर आलोय. फूडचे स्टॉलचं आहे पण आम्हाला तो व्हिडिओ करता आला नाही, कारण आम्ही थोडंसं गडबडीत होतो. फूडचे स्टॉल भरपूर आहेत मित्रांनो. तुम्ही तिथं गेल्यानंतर तर एकदम असं काय खावं आणि काय नको होईल असे फूडचे स्टॉल्स आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, लोणचे असू दे, पापडे असू दे किंवा वेगवेगळे घरात नाश्त्यासाठी झटपट नाश्ता करण्याचे पदार्थ हे देखील इथं आलेले आहेत. इथं तुमचा एंट्रन्स आहे हा. आम्ही इथून बाहेर आलो कारण आम्ही मागच्या साईडवरून आत आलो मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकत आहात की एंट्रन्स खूप छान केलेला आहे. पार्किंगची भरपूर सोय आहे, काय प्रॉब्लेम नाही. पाण्याची देखील सोय आहे बाहेर एकदम. आणि इथं लहान मुलांना खेळण्यासाठी मिकी माऊस असू दे, पाळणा असू दे, तिरका पाळणा, झुलता पाळणा, आकाश पाळणा, हे सर्व काही मित्रांनो इथं आलेलं आहे. म्हणजे एकदा जर तुम्ही आलासा की तुम्हाला इथं इकडं दुसरं काही करायलाच लागणार नाही. म्हणजे एकदा एखाद्या जत्रेत गेल्यावर देखील तुम्हाला जो आनंद मिळतोय त्याच्या डबल इथं तुम्हाला आनंद मिळणार आहे मित्रांनो. आणि जाताना फक्त तुमच्या खिशात पैसे पाहिजे मित्रांनो, कारण इथं गेल्यावर 5 काय आणि 10,000 काय आणि 20,000 काय काहीच पुरणार नाही आहेत मित्रांनो, कारण गेल्यावर सगळं घेऊच वाटते तुम्हाला. इथं देखील फूड स्टॉल्स आहेत, तुम्ही बघू शकत आहात. आणि इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे वगैरे, झुले, गाडी हे सगळे आलेले आहेत. तर सांगायचा मुद्दा एवढा, जाताना पैसे घेऊन जावा आणि शक्यतो जेवून जावा, म्हणजे दिवसभर तुम्हाला फिरता येईल आराममध्ये. सगळं घरातली कामं आवरून वगैरे निवांत जावा मित्रांनो. 12ला गेला असं 6 वाजेपर्यंत घरात इच्छिला, कारण म्हणजे 5 ते 6 तास तुम्हाला लागणार हे सर्व काही फिरायला. हे 1-2 तासाची गोष्टच नाही आहे. सतेज कृषी प्रदर्शन हे खूप मोठं आहे मित्रांनो. हे आम्हाला खूप काही आता आम्हाला कव्हर करता आलं नाही मित्रांनो. आणि नक्कीच आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळं कव्हर करू. पण आम्हाला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला की तुम्ही व्हिजिट करा. इथं सर्व काही लोक जशी प्रत्येक स्टॉलला एक पर्सनली वेळ देत आहे, एवढं सगळं व्हिडिओमध्ये कव्हर करायचं इतकं देखील सोपं नाही आहे मित्रांनो. तरी सुद्धा आम्ही प्रयत्न केलेला आहे की जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला दाखवता येईल. तर नक्कीच आम्हाला एक डीपमध्ये करून दाखवतो. हे एका लहान मुलांना बंदूक खेळायचं असू दे, हे सगळं काही स्टॉल्स आलेले आहेत मित्रांनो. आणि याचा आनंद देखील प्रेक्षक घेत आहेत कोल्हापुरातील, तुम्ही बघितला असशील. आणि इथं जनावरे तर तुम्हाला दिसत आहेत. आणि इकडे खेळायचे म्हणजे हे रिंग टाकायची आणि ही रिंग जर त्या ह्याच्यात गेली तर तुम्हाला ते बक्षीस म्हणून मिळणार. असे सर्व खेळ आलेले आहेत जे एखाद्या जत्रेमध्ये यात्रेमध्ये येतात, ते सर्व काही इथं आलेले आहेत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जे बॉल्स हे आहेत, हे 6 बॉल टाकायचे, ह्याची जे काउंटिंग बेरीज होती ती ह्यातील जे वस्तू लावलेले आहेत त्याच्याशी मॅच झाली तर मित्रांनो तुम्हाला ती वस्तू, म्हणजे असे बरेच काही वस्तू इथं आलेले आहेत प्रोडक्ट. नक्की बघा, खेळण्याचे असू दे किंवा गेम्स असू दे, हे जर तुम्ही बॉल पडला तर वरची बॅट असू दे, फुटबॉल असू दे, तुम्हाला बक्षीस मिळणार. तर हे जनावरे वगैरे हे स्टॉल्स आणि लोकांची गर्दी तुम्हाला, ही बॅक साईड आहे मित्रांनो, मधला आहे तो फ्रंट फिरायला आहे. आपण बॅक साईडनं आता बाहेर चाललेलो आहे मित्रांनो. आणि दुपारची वेळ आहे थोडीशी, दुपारच्या वेळेत जावा जरासं थोडीशी गर्दी, तुम्हाला संध्याकाळी गेला तर तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही, कारण एका स्टॉलवर लोक अशी गर्दी करतात मित्रांनो की तो काय माणूस सांगतोय याची माहिती आपल्याला व्यवस्थित ऐकू यायला पाहिजे. त्यामुळे शक्यतो दुपारच्या वेळेत जावा, 12 ते 6 या वेळेतच तिथं फिरा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. आणि जाताना पैसे सोबत घेऊन जावा, कारण जेवढं पैसे घेऊन जाशील ते तेवढं तुम्हाला पुरणार नाही मित्रांनो, ही गॅरंटी मी देतो तुम्हाला. आणि इथं खूप काही आहे. आणि बॅक साईडला आपण बाहेर पडलेलो आहे. बॅक साईडनं आपण जर तुम्ही यशवंत लॉन आपला जो कळंब्या साईडच्या साई मंदिरपासून जर तुम्ही बॅक साईडनं यशवंत लॉनच्या साईडनं आला असा तर इकडून येऊ शकता. आणि हा मी आहे पूर्ण आता उन्हामुळे काळा झालेला आहे, तुम्हाला दिसू शकत असेल. तर इथं पार्किंगची सोय आहे, इथं आपली गाडी आता मी काढतो मित्रांनो. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असेच कोल्हापूरचे आणि महाराष्ट्रातले सर्व घडामोडी जर पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.